मित्रांनो नमस्कार. चला जाऊया आपण ढाब्यावर. आज आज सत्तावीस तारीख आहे. सत्तावीस तारीख आहे तर तुम्हाला माहितीच असेल.
तुझा जीव पकडायला जाते. दे तिला दे.
तर चला आता जाऊया आपण ढाब्यावर. आज स्वराली आहे, सायली आहे माझ्या संगती. या दोन चंगू मंगूला पण घेऊन जाऊया आपण ढाब्यावर. चला निघूया.
हा. आता आलो आम्ही अर्नाळ्याच्या रोडला. हा बघा हायवे.
हायवेला आलो आम्ही जातोय. जायचं आहे सतपाला, सतपाला रोडला, सतपाला रोड आहे. रोड बघते. राजवाडी बोलायचं फक्त आणि यायचं असेल तर राजवाडी बीच तुम्हाला कोणाला माहिती नाही. रोड बघून ठेवा. ते कधी बघायला आले तुम्ही फक्त या. कसं आहे पुढे येईल.
जिंगल बेलवा जिंगल बेलवा जिंगल बेलवा वाजेला, गाडीवाला बुडवा झोला लेके आवेला. जिंगल बेलवा जिंगल बेलवा जिंगल बेलवा वाजेला, गाडीवाला बुडवा झोला लेके आवेला. हा बघा इथे काय काय लावला आणि हा जिंगल बेल इथे बक्षीस वाटतंय आपल्याला. आता याच्याकडनं आपण बक्षीस घेऊनच जाऊया. हा आलाय आता गाड्या मागे आजूबाजूला आणि आतमध्ये जाऊ. हे बस स्वरा तिकडे. स्वरा तू काय खाते? चटणी खाते?
काय खाते सांग पप्पाला.
सुका पाव खातेस? वडापाव खा. कुठे बाबू खा.
ते
अबा वडापाव आहे, खा
खाते ना,
खा ना,
खाते पण
खा खा खा. चटणी पाव खातेस? चटणी पाव खातेस? अरे बापरे.
फोटो करा, फोटो करा.
हा काढतो हा, व्हिडिओ काढतो हा तुझी.
पप्पू पप्पू
बघ
चटणीला लागतो तरी का तो पाव? सॉरी, पावाला चटणी.
हा बघ किती
बघ बघ, दिसला दिसला मम्मीला है ना?
टकली सोडाली,
<laughs> काय बोललीस?
टकली सोडाली.
ती टाकली नाही रे का?
स्वरा पप्पाकडे बघ.
हे घे बोट, फेक फेक. मी चाय बनवते आता.
बनवा.
हे घ्या चाय पिया.
जा तोंड लावायचं तिकडे.
Thank you. मस्त आहे रे, साखर कमी आहे थोडी.
कुठली आहे?
हा आता आता दुकान बंद करा, चला घरी चला.
तेवढीच आहे, तेवढीच आहेत भांडी. घरची भांडी घ्यायला लाग.
चल निघायचं आपल्याला, चला निघा आता, दुकान बंद करा आता, दुपार झाली.
मच्छर पण नको नको, माझं तू घर आहे.
हा कुठला हा घर आहे तुझा? बापरे. चला आम्ही निघू मग, चला बाय.
नको.
<laughs> चला. निवांत शांत आहे इकडे, मस्त आहे एकदम. आमचा झालाय खाऊन, बघू शकते नवीन चालू झालं. इथे पण बसतात, वरती पण आहे बसायला, त्या आतमध्ये पण आहे.
मस्त नवीनच बनवलं, मस्त बनवलं.
फोटो काढा तिचा, चंपा तिचा.
तो माझं घर आहे.
बैलगाडी.
पप्पा, माझं घर बघा, घर. घर. माझं घर. चायवाला, चायवाला दुकान.
कोण आहे रे तू?
चायवाली.
चायवाली. कशी चाय?
मस्त आहे.
किती रुपयाला तुझी चाय?
हा.
दहा रुपयाला चाय आहे स्वरालीची. कोणाला पाहिजे असेल तर हिला कॉन्टॅक्ट करा. हिचा नंबर आहे,
सोनाली श्रीकांत.
स्वराली श्रीकांत हिचा नंबर आहे, लक्षात ठेवा, हिला कॉन्टॅक्ट करा. काय विकता तुम्ही?
चाय.
चाय गरम की थंड?
थंड.
थंड चाय विकता.
किटली दाखवा पोरी,
हम्म?
किटली दाखवा.
ही स्वरालीची किटली आहे दोन. स्वराली ह्याच्यामध्ये चहा बनवते ना.
हा.
किटली आणि कप आहे तो.
चला आता घरी जाऊया. चला.
आता चालू आहे.
काय स्वरा,
गेलो आहे. आता आले
आता आम्ही चाललोय
घरी. आता आम्ही पाण्यात चाललो आहे दुपारा दुबईला.
<laughs> दुबईला चालली.
दुबईला चालली तू?
अरे, आम्ही दोघं आता पाण्यामध्ये झोपायला चाललो.
पाण्यामध्ये डुबायला नाही आले की आता आपण घरी चाललो.
आज काय मजा आहे.
तर मित्रांनो आता आपण आलोय चौपाटीला. चला, ही सायलीची मैत्रीण आहे आणि ही चंगू आणि मंगू आपली. ए इथे बघ स्वरा, ए चंगू मंगू हाय कर, हाय हाय कर.
हाय.
ते फिरलो आम्ही आता.
हाय केलं सगळ्यांनी.
हे दोघं आम्हाला भेटले इथे.
हाय कर. चपला काढून लावूया. चपला काढू. मम्मी, तू
नाही मोबाईल. ए
आपण तीन बोलणार ना? हा पप्पा नाटक बनूया. तू बनव. आपण याच्यामध्ये पण जाऊ. हे हात तुमचं पाय
ए चप्पल. वा, प्लॅनिंग करून चाललेले काय? हा मी बोलती. काय करायचं? चहा पिऊया.
नाही, माझे पाय दुखायचे.
जर गर्दी नसेल तर चहा. हा, गर्दी नसेल तर गर्दी नसेल तर म्हणून नाही नाही पाण्यात नाही नाही जायचं.
चला जाऊया, चला चला.
तो बोलते एन्जॉयमेंट.
असेल ना आपण एवढा दिवस असेल आपण ना पप्पा?
काय
याला पप्पाला किती माल बघा, किती माल बघा. मम्मी, मी घाबरली नाही ना? हा? ओय, या आता खेळूया. हा?
हा, चलूया घरी, चला.
ए चल सरा, हात घाण केले बहिणी.
फुल ड्रेसची वाट लावली.
चला आता निघूया आपण, गाडी जवळ आलोय.
आता मी सोडून हा? जाते. मम्मी, हातीवर बसत.
हा, बसूया.
आता बसत आहे. आता हातीवर बसत.
हो हो नाही. हा,
मम्मी, लोकांना ते केलेलं ना?
स्वरा का
केलेलं आहे. माझा आवाज होता.
ते खातच आहेत. इझी.
पप्पा,
इथे बहुतेक तुम्हाला कोण उतरावं लागेल. उतर साईड.
वाळूमुळे आम्हाला उतरवलं आणि स्वतः एकटे बसून चाललेत. भगवान.
बघ इथे दाखव, स्लो मोशन बघा आमच्याकडे. हे स्लो मोशन, चल पटापट. चंगू मंगूला पकड तुझ्या.
चलो बेसी जाओ.
चला बसा पटापट.
छोड की.
चला घोडागाडी बघ, तू बघ. ते बघा वाळू जास्त आहे ना, ठीक आहे, म्हणून लागते.
नेहमी नेहमी का हे सगळ्या मुलींना मुलांच्याच फोटो काढायला लागतात. सगळं इथे मगापासून दोन तीन बघितले मी. मुलांचे फोटो नाही, त्यांच्या नवऱ्याचे वेगळे फोटो काढतात. त्यातले आमचं एक आहे, आम्हाला दहा फोटो काढायला लागतात. एक दिवसाचं बोलत नाही, एक दिवस बोलत नाही.
मुलीचा एक फोटो काढला की खूप सुंदर येतो.
हा.
कोण मुलाचे दहा काढले तरी.
आम्ही आम्ही हे नाही यूज करत ना.
काय हे सगळं काय टाकत बस.
हो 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 हो. तुम्ही
पोरीला मेकअपला पण अर्धा तास लागतो, एक तास लागतो.
आम्ही नाही करत
आम्हाला पाच मिनिटं पण लागतो.
इथे तर पोरांनी सतवलंच असतं ना ग.
फक्त
अर्णाला आणलं असतं तर हे सगळं खेळायला लावले असते.
पहिला देत होतो आपण हे तिथे पण असं खेळायचं नाही का?
हा
आपण उभी करते ना, त्याच्यामुळे पायाशे हे झाले.
हा वाद.
फार नाही का रे?
हा अर्णाला
मी कलमला गेलो ना आपण, आता
लय वाजता.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय घरी. आता व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला नसेल तर स्वराली झोपले, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमची झोपली बघा.
आणि भेटूया पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.